नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. सफाई कामगारांच्या प्रश्नांकरिता कामगार नेते गोविंदभाई परमार आक्रमक. दोन हजार नऊच्या भरतीतील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनाही सेवेत घेण्याची मागणी. रस्ते अपघात रोखण्याकरिता जनजागृतीची आवश्यकता, आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ डॉक्टर कमला सोई यांनी केली अपघातांबाबत जनजागृती. दादरच्या व्यावसायिकावरील हल्ल्याचं गूढ कायम, परिसरातील सीसीटीव्हीच्या सहाय्यानं हल्लेखोरांच्या तपासाला वेग. सरकारच्या चुकीच्या निर्णयाचा फटका कृषी कीड रोग सर्वेक्षकांना, शासकीय असूनही कंत्राटी पद्धतीवर करावं लागतंय काम. आणि घरकामगारांच्या विविध समस्यांकडे शासनाचं दुर्लक्ष, अन्न वस्त्र निवारासाठी घरकामगारांची दयनीय अवस्था जैसे थेच. अंगणवाडी पर्यवेक्षकांना शासकीय कामं ही ऑनलाईन पद्धतीने शासनाकडे सुपूर्द करावी अशी सक्ती करण्यात आली. मात्र याकरिता आवश्यक असलेल्या कोणत्याही प्रकारची व्यवस्थेची यंत्रणा तत्पुरती उपलब्ध करण्यात आलेली नाही. त्यामुळे संतप्त अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि प्रकल्प अधिकाऱ्यांनी याविरोधात आंदोलन केले. राज्यातील हजारो अंगणवाडी पर्यवेक्षिकांनी सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात हल्लाबोल केलाय. अंगणवाडी पर्यवेक्षकांना ऑनलाईन पद्धतीने आपल्या कार्याचा अहवाल शासनाकडे पाठवण्याची सक्ती करण्यात आली. मात्र ऑनलाईन पद्धतीकरिता आवश्यक असलेली कोणतीच यंत्रणा उपलब्ध करून दिली नसल्याचं महाराष्ट्र अंगणवाडी सहाय्यक प्रकल्प अधिकारी आणि पर्यवेक्षिका संघाचे उपाध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी सांगितलंय.
आमचं आंदोलन हे जे आहे, महाराष्ट्र अंगणवाडी सहाय्यक प्रकल्प अधिकारी व पर्यवेक्षिका संघाच्या वतीने महाराष्ट्रामधून सुमारे एक हजार लोक इथं आलेले आहेत. आजची आमची प्रमुख मागणी ही आहे की महाराष्ट्रामध्ये पर्यवेक्षिकांना ऑनलाईन लाईन लिस्टिंगच्या कामाची सक्ती केली जात आहे. एका पर्यवेक्षिकेला लाभार्थ्यांची संख्या कमीत कमी चार हजार लाभार्थी त्या लाईन लिस्टिंगमध्ये भरावे लागतात आणि त्यासाठी शासनाने कार्यालयामध्ये कुठलीही तरतूद केलेली नाही, नेटची व्यवस्था केलेली नाही, त्यांना लॅपटॉप दिला नाही, त्यांना कम्प्युटर दिलं नाही. मात्र एक ते दहा तारखेच्या त्यांचं ते काम व्हायलाच पाहिजे अशी सक्ती सुरू झाली आहे. ही सक्ती पूर्णपणे बंद करून ते ॲक्च्युली क्षेत्रीय कर्मचारी आहेत, त्यांना क्षेत्रीय कर्मचाऱ्यामध्ये कुपोषण निर्मूलनाचं काम देण्यात देण्यात आलेलं आहे. त्या फिरतीकडे त्यांचं दुर्लक्ष यामुळे होणार आहे. त्यामुळे आमची मागणी अशी की हे लाईन लिस्टिंगच्या कामाची सक्ती यांच्यावरून पूर्ण काढून ते स्वतंत्र असं डेटा ऑपरेटरला नेम त्या नेमावा आणि ते काम त्यांनी करावं.
अंगणवाडी पर्यवेक्षिकांचा संवर्ग महिला आणि बाल विकास खात्याकडे वर्ग करावा, प्रकल्प अधिकाऱ्यांची पदं मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका यामधून पदोन्नतीनं भरण्यात यावी अशा प्रकारच्या मागण्याही यावेळी करण्यात आल्या. या मागण्यांकरिता बाल विकास विभागाच्या प्रधान सचिवांची भेट घेण्यात आली. त्यामुळे शासनाने अंगणवाडी पर्यवेक्षिकांच्या मागण्यांप्रती सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त होते.
संबंधी आता आमचे संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड एम ए पाटील आणि आमच्या संघटनेच्या कार्याध्यक्षा माधवी शिंदे हे महिला बाल कल्याण सचिव माननीय विनीता वेस सिंगल यांना आता भेटायला गेलेलं शिष्टमंडळ थोड्याच वेळात ते येईल. त्याचप्रमाणे आजच्या मागणी आमच्या दुसरी मागणी आमची अशी आहे की महिला बाल कल्याण वर्ग केला गेलं, पण पर्यवेक्षकांची आस्थापना ही ग्रामविकासकडे ठेवली गेली आहे. त्यामध्ये डेप्युटी सीओ महिला बाल कल्याण ते मात्र महिला बाल कल्याणकडे गेलेले आहेत, बाल विकास प्रकल्प अधिकारी महिला बाल कल्याणकडे गेले आहेत, पण पर्यवेक्षकांना तिकडे वर्ग केलं नाही. तर आमची मागणी अशी की त्या पर्यवेक्षकांना ग्रामविकासकडनं महिला बाल कल्याण वर्ग करून त्यांना शंभर टक्के बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणून प्रमोशन द्यावं, ही आमची प्रमुख मागणी. आजच्या आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर महाराष्ट्रभर आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही आता इशारा देत आहोत.
कॅमेरामॅन मसूद अहमदसह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.